पद्मशाली शांतीधामचा अभूतपूर्व असा कायापालट झाला असून ही स्मशानभूमी नव्हे तर जणू देवभूमीच असल्याची अनुभूती यानिमित्त येत आहे. अठरा जून रोजी याचा लोकार्पण सोहळा होणार आहे.
अक्कलकोट रोडवरील शांती चौक पाण्याच्या टाकीजवळ पद्मशाली समाजाच्या शांतीधाम स्मशानभूमीचा पद्मशाली ज्ञाती संस्थे ज्ञाती संस्थेनं सरकारी तसंच महापालिकेबरोबरच समाजातील दानशूर व्यक्ती आणि संस्थांकडून निधी जमा करून यातून मृतांवरील अंत्यसंस्कारांबरोबरच इथं राहणाऱ्या दुःखित कुटुंबीय आणि नागरिकांसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देत या स्मशानभूमीचा कायापालटच केला आहे. केवळ एवढ्यावरच न थांबता शांतीधामच्या प्रवेशद्वारापासून ते आतपर्यंत संत तुकाराम महाराज, गजराज, इंद्रदेव, श्री शंकर आदींच्या मूर्ती बसवून स्मशानभूमीचं देवभूमीत रूपांतर केलं आहे. परिसरात अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यामुळं या स्मशानभूमीला जणू कॉर्पोरेट लुकच आला आहे. पद्मशाली समाजातील पूर्वजांनी शंभर वर्षांपूर्वी स्मशानभूमीसाठी केवळ पाच हजारात अठ्ठावन्न एकर दोन गुंठे जागा खरेदी केली होती. पूर्वजांनी अत्यंत दूरदृष्टी ठेवून स्वतंत्र शांतीधाम स्मशानभूमीची निर्मिती केली. स्मशानभूमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवणं ही प्रत्येक समाज बांधवांची जबाबदारी आहे. प्रिय व्यक्तीच्या वियोगामुळं आप्त दुःखात असतात, परंतु आपण स्वच्छ ठेवलेल्या परिसरामुळं त्यांचं दुःख हलकं होऊ शकतं. यासाठी कर्तव्य भावनेतून स्मशानभूमी परिसर स्वच्छ ठेवण्यात योगदान दिल्यास पूर्वजांच्या कार्याचं साफल्य होईल. या हेतूनं पद्मशाली ज्ञाती संस्थेनं पद्मशाली स्मशानभूमीत सुधारणा केल्या. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारे आणि विश्वस्तांसह अन्य पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली या स्मशानभूमीचा विकास करून सर्वोत्तम शांतीधाम म्हणून सोलापूरच्या वैभवात भर टाकण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला आहे. स्मार्ट सिटीच्या निधीतून शांतीधाम सुधारणा योजनेअंतर्गत मोठ्या प्रवेशद्वारासह संरक्षक भिंत बांधून घेण्यात आली आहे. दोन हजार लोक बसू शकतील इतकी, अर्थात तीस बाय पन्नास फुटांचे दोन मोठे स्टेडियम बांधण्यात आले आहेत. ऊन, वारा, पाऊस आदींचा अंत्यविधीस येणाऱ्या नातेवाईकांना त्रास होणार नाही याची विशेष दक्षता घेण्यात आली आहे. हातपाय धुण्यासाठी तसंच मुंडन करण्यासाठी प्रशस्त सर्व सोयींनी युक्त असा परिसर नवीन टाईल्स बसवून सुशोभित करण्यात आला आहे. इतकंच नव्हे तर महिला आणि पुरुषांसाठी स्नानगृह देखील बांधण्यात आला आहे. स्वर्गलोकी इंद्रदेवाची मूर्ती ही लक्षवेधी ठरली आहे. शांतीधाम प्रवेशद्वारावर जगद्गुरू संत श्री तुकोबारायांची सदेह वैकुंठ गमनाची मूर्ती उभारण्यात आली आहे. आत प्रवेश करताच स्वर्गलोकाचा राजा इंद्रदेवाची ऐरावतावर सज्ज असलेली मूर्ती, बाजूला दोन देवकन्या उभ्या राहून स्वागत करीत असल्याच्या मूर्त्या बसवण्यात आल्या आहेत. दुसऱ्या कट्ट्यावर श्री शंकराची भव्य मूर्ती बसवण्यात आली असून या सर्व मूर्ती मूर्तिकार राजू गुंडला यांनी आपल्या कल्पकतेनं साकारल्या आहेत. सुशोभीकरणांतर्गत नवीन बारा अत्याधुनिक दाहिनी कट्टे बांधण्यात आले आहेत. तसंच कंपाऊंड परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं आहे. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या सर्व संचालक, सदस्य आणि विश्वस्तांसमोर शांतीधाम स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. सर्वांनी होकार दिल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. समाजातील दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी दिलेल्या आर्थिक पाठबळामुळेच हे सर्व शक्य झालं. काम होईल तसा निधी देखील उपलब्ध होत गेला. लक्ष्मीनारायण दुड्डम यांच्या कल्पकतेतून आणि मूर्तिकार राजू गुंडला यांच्या रचनेतून शांतीधाम परिसरात शिल्पसृष्टी तयार झाली आहे. इंद्रराज आणि संतांच्या दर्शनानं मोक्ष मिळतो अशी आख्यायिका आहे. त्यामुळं इंद्र आणि संतांच्या मूर्ती बसून समाज बांधवांच्या भावनेचा विचार केला गेला आहे. या सर्व सुधारणा कामी सर्व समाज बांधवांच्या मदतीचा हात कामी आला. सुशोभीकरण केलेल्या शांतीधाम स्मशानभूमीचं बुधवारी अठरा जून रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी दिली. शांतीधाम परिसरात आधुनिक दाहिनी कट्ट्याबरोबरच स्मार्ट सिटीच्या निधीतून गॅस दाहिनी देखील कार्यान्वित झाली असून याची देखील नुकतीच यशस्वीपणे चाचणी घेण्यात आली आहे. पर्यावरण रक्षणासाठी गॅस दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करण्याची गरज आहे, परंतु यासाठी समाज बांधव पुढे येत नाहीत. यासाठी पुढील काळात प्रबोधन करण्यावर भर देण्यात येणार आहे. तसंच सुरुवातीला काही दिवस गॅस दाहिनीवरील अंत्यसंस्काराचा खर्च हा पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं केला जाणार असल्याचं देखील पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी सांगितलं.
पालिकेच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून त्यावेळच्या महापौर कांचनाताई यन्नम यांच्या सहकार्याने गॅस दाहिनीचं बांधकाम पूर्ण झालं, तसंच कंपाऊंडसुद्धा पूर्ण झालं. त्यानंतर इथं बसण्यासाठी काही सोय नव्हती, त्यासाठी मी पद्मशाली समाज बांधवाकडून जवळजवळ एक कोटी रुपये देणगी गोळा केल्या सर्व समाज बांधवाकडून. त्या समाज बांधवाकडून ज्या देणगी गोळा केलेल्या आहेत त्याच्यासाठी स्टेडियम बांधण्यात आलं आणि बारा दहनकट्टे, जे सगळे दहनकट्टे जुने झालेले होते ते जवळजवळ बारा दहनकट्टे नवीन बांधले. प्रत्येक समाज बांधवाकडून तीन लाख एकावन्न हजार रुपये देणगी घेतलेली आहे. तसंच आपल्या सोलापूर शहर उत्तरचे आमदार सन्माननीय विजयकुमार देशमुख मालक यांनी पन्नास लाख रुपये यांनी इथे शांतीधाम सुधारण्यासाठी दिलेले आहे. त्यांच्या पैशातून दहनकट्टे बांधण्यात आले, तसंच पेवर ब्लॉकसुद्धा घालण्यात आलेले. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्या सप शिफारशीनुसार सुद्धा त्यांनी एक कोटी रुपयेसुद्धा शांतीधाम सुधारण्यासाठी पैसे दिलेले आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या सुधारणामुळं, या सगळ्या लोकांनी पैसे दिल्यामुळं आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सुधारणा होत आहे. सोलापूर शहरातील एक जबरदस्त शांतीधाम आज आमच्या समाजात शांतीधाम म्हणजे कोणसुद्धा शांतीधाम म्हणजे नाक मुरडत होते. माझ्या मी पद्मशाली ज्ञाती संस्थेचा अध्यक्ष झालो, त्यानंतर मी पहिली भूमिका ही घेतली की पद्मशाली शांतीधाममध्ये फक्त पद्मशाली येत नाहीत, कोणीतरी वारलं तर सर्व सम-, समाजाचे लोक येतात, मग त्यांना पद्मशाली समाजाचं स्मशानभूमी हे चांगलं दिसावं ह्या हेतूनं गेल्या तीन वर्षात प्रचंड प्रमाणात सुधारणा झालेली आहे. जवळजवळ I S O mark ह्याप्रमाणे ही स्मशानभूमी झालेली आहे. पद्मशाली समाजातल्या सर्व समाज बांधवांच्या सहकार्यानेच ही स्मशानभूमी झालेली आहे.
शुभारंभ कधी आहे ह्याचं काम?
ह्या, ह्या स्मशानभूमीचं लोकार्पण कार्यक्रम उद्या अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत लोकार्पण करून जे गॅस दाहिनी चालू करणार आहोत. थोडं काय दिवसेंदिवस लोकांची मानसिकता नाही गॅस दाहिनीमध्ये दहन करायचं आहे, त्यासाठी पद्मशाली ज्ञाती संस्थेने असं ठरवलं आहे गॅस दाहिनीमध्ये जे दहन करतील त्याचा संपूर्ण खर्च पद्मशाली ज्ञाती संस्थेने उचलायचं असं ठरवलेलं आहे. आम्ही सन्मान्य आयुक्त ओंबासे साहेबांना ही कल्पना दिलेली आहे. कारण काय, आज दिवसेंदिवस उद्या भविष्यात तुम्हाला लाकडंसुद्धा मिळणार नाहीत, त्या त्यासाठी मानसिकता गॅस दाहिनीमध्ये व्हावं ह्यासाठी उद्यापासून दाहिनीसुद्धा आम्ही चालू करत आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी या दाहिनीचा उपयोग करून घ्यावा अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे सर्व समाज बांधवांना विनंती.